नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योगांचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन. नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर हळद पीक घेतले जाते. हळद काढणी हंगाम झाल्यानंतर हळदीला वाळवण्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी लागतो. याच कालावधीत हळद वाळवण्यासाठी ठेवल्यास पावसामुळे हळद भिजत असते व शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर नायगाव येथील शेतकरी असलेले दयानंद भालेराव यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत कच्च्या हळद विकत घेऊन त्यावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योग नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील Krishnur M I D C येथे प्लॉट नंबर डी मायनस बत्तीसमध्ये महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग सुरू केला आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आता हळद वाळवून शिजून विकण्याची मेहनत चालणार आहे. कच्च्या हळदीची खरेदी महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योगामार्फत केली जाणार आहे. या महालक्ष्मी उद्योग समूहाचा शुभारंभ खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी प्रमुख उपस्थितीत केशव पाटील चव्हाण, तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन श्रीनिवास पाटील चव्हाण, उपनगर अध्यक्ष नायगाव नगर परिषद विजय पाटील चव्हाण, माजी सभापती सय्यद रहीम, नगर परिषद गटनेते सुधाकर पाटील शिंदे, उत्तम नादरे सरपंच प्रतिनिधी कृष्णूर, पंढरीनाथ कमठेवाड माजी जिल्हा परिषद सदस्य आदींची उपस्थिती होती.
आज Krishnur M I D C मध्ये माननीय दयानंदजी भालेराव यांच्या वतीने महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूहाचा आज या ठिकाणी त्यांनी भव्य शुभारंभ सोहळा या ठिकाणी ठेवला होता. मी महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूहाला शुभेच्छा देतो आणि निश्चितच नायगाव तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये हळद उत्पादक शेतकरी हे मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि हळद पिकवल्यानंतर त्याची पुढची जी प्रक्रिया असते थोडीशी क्लिष्ट असते आणि ती प्रक्रिया सोपस्कर करण्यासाठी दयानंदजी भालेराव यांच्या माध्यमातून महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूह या ठिकाणी शुभारंभ का की त्यांनी जे केलेला आहे, निश्चितच शेतकऱ्यांना याची भरपूर मदत होणार आहे. आणि मी दयानंदजी भालेराव त्यांच्या परिवाराला परत एकदा महालक्ष्मी हळद प्रक्रिया त्यांनी जे काढले त्याबद्दल मी अशा भरपूर शुभेच्छा देतो.